नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
उबाठा गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या डोंबिवली दौऱ्यानंतर अवघ्या काही तासातच डोंबिवलीत उबाठा गटाला मोठे खिंडार पडले आहे. उबाठा गटाचे शहर प्रमुख, महिला जिल्हा संघटक, युवती सेना जिल्हा अधिकारी यांच्यासह बडे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. एकीकडे आदित्य ठाकरे डोंबिवलीत आलेले असतानाच दुसरीकडे महायुतीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कोल्हापुरातून डोंबिवलीतल्या उबाठा गटाचा हा करेक्ट कार्यक्रम केला आहे. आज शिवसेना प्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांमध्ये उबाठा गटाचे शहर प्रमुख विवेक खामकर, महिला जिल्हा संघटक कविता गावंड, युवती सेना जिल्हा अधिकारी लीना शिर्के, उपशहर संघटक किरण मोंडकर, विधानसभा संघटक राधिका गुप्ते, उपशहर संघटक राजेंद्र नांदोस्कर, विभाग प्रमुख श्याम चौघुले, सुधीर पवार, शिवराम हळदणकर, उपविभाग प्रमुख नरेंद्र खाडे, सतीश कुलकर्णी, प्रशांत शिंदे, प्रसाद चव्हाण, शाखा प्रमुख विष्णू पवार, मयूर जाधव यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश या देखील होता. या सर्वांचा आज राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होणार आहे. या प्रवेशामुळे कल्याणच्या डॉक्टरांनी वरळीचे आमदारांचे ऑपरेशन केल्याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.